खेड तालुक्यातील काळूस गावातील भोगाडे वस्ती भागात पवन गायकवाड यांच्या विहिरीवरील मोटार चोरी करताना दोन चोरटे स्थानिकांनी शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान पकडले. त्यांचा एक साथीदार मात्र पळून गेला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार मोटार घेऊन पळून जात असताना चोरट्यांची दुचाकी घसरली. त्यांना उचलण्यासाठी गेलेल्या स्थानिक नागरिकांनी त्यांच्याकडे मोटार पाहिल्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. चोरट्यांमधील एक जण मात्र पळून गेला असून दोघे स्थानिकांनी पकडून ठेवले. चाकण पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले असून या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
वायली ना, वायली यांनी आणलेले आहे सगळ्या भाड्यांनी.
तिसरा कुठे गेला? तिसरा कुठे गेला?
तिसरा आहे ना, अख्ख्या सोडवायला गेलाय त्याला गावात.
पळून गेला तो, पळून गेलाय तो.
नारायणचं पोर तो सोडवायचं, त्याला काय माहिती असं झालं.
अयो.